विचारांचे व्यासपीठ असलेले News life Chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हा कारखाना चालतो, सर्वप्रथम मी हे मानतो की हा कारखाना चालतो मालकामुळे नव्हे तर शेतकऱ्यांच्यामुळं. मालक काय, मला काय एक येईल, एकाला नाही जमलं दुसरा येईल, दुसऱ्याला नाही जमलं तिसरा येईल. हा, त्यात नुकसान होतं हे जरी खरं असलं तरी तुम्ही इतिहासात बघितला, अगदी एकोणीसशे सत्याहत्तरला हा कारखाना चालू झाला तेव्हापासून आजपर्यंत मालक बदलले असतील ना चेअरमन बदलले असतील, काही बदलले असतील, पण शेतकरी बदललेला नाही, शेतकरी तोच आहे. आणि हा कारखाना घेण्यापूर्वी आता हिस्ट्री सांगायची काही गरज नाही, दौलतची इतिहास हा माझ्यापेक्षा तुम्हा सर्वांना सगळ्यात जास्त माहिती आहे. पण दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी मी पहिल्यांदा हा कारखाना घेतला त्यावेळी मला सगळ्यात मोठी चिंता जर का काय होती तर मला ऊस मिळेल का? कारणच तसं होतं. दोन हजार दहा सालचे तुमचे पैसे अडकलेले होते, दोन हजार अकरा सालचे पैसे अडकलेले होते, दोन हजार सोळा सालचे पैसे तुम्हाला मिळाले नव्हते, दोन हजार एकोणीस साली आलेला हा मानसिंग खोराटे कोण हे पण माहिती नव्हतं तुम्हाला, नवीनच आहे, ठीक आहे, मी शेजारच्या आजऱ्यातला जरी असलो तरी माहिती नव्हतं त्यावेळी. हा पण कशावरून तसंच होणार नाही, भले मुंबई पुण्यातली माणसं आली चालवायला, त्यांना जमलं नाही, ती पैसे द्यायचं तर सोडा, जुनी देणी तर विसरूनच जा, स्वतःची देणी सुद्धा देता आली नाही, उलट ती देणी वाढवली आणि पळून गेले, तर ही मानसिंग खोराटे तरी काय चीज आहे, हा तरी कशावरून देईल, अशी एक शंका तुमच्या मनात येणं स्वाभाविक होतं आणि ती आलीच पाहिजे. माझ्या सुद्धा मनात आली असती मी जर का तुमच्या बाजूला असतो तर. पण दोन हजार एकोणीसचा मला पहिला दिवस आठवतो, आम्ही क्रशिंगला चालू करणार होतो आणि बाहेर बघितला तर मी रात्रीपासून एक एक दिवस अगोदरपासून गाड्या यायला सुरुवात होते. जवळपास कारखाना सुरू करायचा असेल तर छत्तीस तास अगोदरपासून गाड्या यायला सुरुवात होतात. बघितला तर छत्तीस तास अगोदर एक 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 गाड्या करून ज्यावेळी कारखाना चालू करणार त्यावेळी तो अड्डा पूर्ण भरलेला होता. हे तुमचं दौलतवरचं प्रेम. अर्थातच त्या प्रेमाचा जो मला फायदा झाला की ऊसाची जी काळजी होती, दोन हजार एकोणीस साली मी तुम्हाला जसं सांगितलं, पहिल्या वर्षी मला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम वाटत होता ऊस मिळेल की नाही, ती चिंताच तुम्ही माझी दूर केलात पहिल्या दिवशीचाच अड्डा भरून. आणि जर का एवढं प्रेम असेल तर त्याच वेळी मी ठाण मांडलं होतं की प्रत्येक कार्यक्रम जो असेल माझ्या इथला कारखान्याशी निगडीत. हा कारखाना शेतकरी बंधूंच्या जीवावर चाललेला आहे. अर्थातच त्यात कर्मचारी आणखीन तोटी वाहतूकदारांचा पण तेवढाच सहभाग आहे, पण मुख्य मुख्य सहभाग किंवा विश्वास हा शेतकरीचा बंधूंचा आहे. त्याच्यामुळे मी त्याच वेळी ठरवतो, प्रत्येक कार्यक्रमात मोठी मोठी लोक आमचे सत्कार होत असतात, आमच्या हस्ते उद्घाटन होत असतात, बरंच काही होत असतंय, पण ते न करता माझ्या शेतकरी बंधूंनाच कायम कुठंतरी एक न्याय द्यायचा म्हणा किंवा एक मान द्यायचा, न्याय म्हणण्यापेक्षा मी म्हणेन मान द्यायचा, ह्या हेतून दरवर्षी आम्ही हा शक्यतो बॉयलर प्रतिपादन असेल किंवा मुळीपूजन असेल एखाद्या शेतकरी बंधूच्या हस्तेच करतो. आणि त्यासाठी आम्ही ह्यावर्षी इथं उपस्थित असलेले श्री सौवश्री प्रमोद सटुपा होळकर, एक प्रगतिशील शेतकरी तुर्केवाडी, व सौवश्री होमहवन पूजा ज्यांनी केली त्या सौवश्री गणपतराव हनुमंतराव देसाई, प्रसिद्ध मूर्तिकार पण आहेत ते शेतकऱ्यांच्या सोबत, त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो मी. आणि हा न्याय सॉरी हा मान असाच कायम पुढे दिला जाईल याची पण तुम्हाला मी ग्वाही देतो. कारण माझा केंद्रबिंदू माझा केंद्रबिंदू हा कायम दौलत अथर्वसाठी शेतकरी हाच राहणार आहे. दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत मी आज राजकारणाविषयी मी काहीच बोलणार नाही आहे, पण तुम्हाला काही ॲश्युरन्स देणार आहे, मी तुम्हाला काही खात्री देणार आहे. दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत जर का तुम्ही बघितलात, मळवीकर साहेब बोलले, फडके साहेब पण बोलले, आमचे मित्र संग्राम दादा पण बोलले की आम्ही कधीही येते वेळेस मी विचार केला होता की ह्याच्यामध्ये बरंचसं इन्व्हेस्टमेंट करावं लागलं, दौलतला जर का रुळावर आणायचे असेल तर इन्व्हेस्टमेंट करावं लागणार आहे, तरच ती रुळावर येईल. मागच्या चार वर्षात काय केलं हे तुम्हाला माहीतच आहे. प्रत्येक वर्षी बॉयलरमध्ये एक्सपान्शन, टर्बाईन, हे ते प्रत्येक कुठली गोष्ट नाही, एफ एफ ई टाकला, बऱ्याचशा इन्स्ट्रुमेंट्स आहेत तुम्ही बघितला तर, डिस्टिलरीचं एक्सपान्शन केलं, इथेनॉलचा प्रोजेक्ट टाकला. फक्त तुम्हाला ग्वाही देऊ इच्छितो की काही जणांनी राजकारणावर बोलणार नाही, पण मी फक्त तुम्हाला ग्वाही देण्यासाठी थोडेसे उल्लेख करतोय की काही जणांनी असं वाटलं की आम्ही आता राजकारणात उतरलो तर दौलतचं काय होईल. तर याच्या पूर्वी झालं होतं ते वेगळं होतं आणि आज होतंय ते वेगळं आहे. याच्यापूर्वी मी म्हणेन दौलतमुळेच राजकारणाचा बळी गेलेला आहे, सॉरी राजकारणामुळेच दौलतचा बळी गेलेला आहे. कारण त्यावेळी राजकारण हे दौलतच्या पैशावर केलं गेलं, दौलतच्या सभासदांच्या जीवावर केलं गेलं.
दौलतचा पैसा म्हणजे शेवटी तो सभासदांचा पैसा असतो, मग तो बँकेतून उपलब्ध केलेला असू देत, काही असू देत. आजच्या घडीला जर का मी राजकारण करत असेल तर मी ते स्वबळावर करतोय. मी स्वतःचे कमवलेले पैसे मी राजकारणात घालतोय, त्याच्यामुळे त्याचा दौलतवर परिणाम होण्याचा काहीच संबंध येत नाही. दुसरी गोष्ट, हे राजकारण करत असतेवेळी सुद्धा आज सुद्धा तुम्ही बघा, कारण आज इथं तुम्ही सगळेजण आला आहात. आज कारखान्याची परिस्थिती, जसं संग्रामदादांनी आता सांगितलं, पंचवीस वर्षापूर्वी जी परिस्थिती होती ती परत आज त्यांना परत दौलतमध्ये बघा दिसत आहे. तर दादा त्याच्याही पुढे जाऊन सांगेन मी की पंचवीस वर्षापूर्वी जे होतं त्याच्याही पेक्षा पुढे गेलेल्या बरीचशी अद्ययावत मशिनरी तुम्हाला दिसेल. आज मी राजकारणात उभा आहे तरी सुद्धा आता तुम्ही हे झाल्यानंतर आपण जेवायला जाऊ तेव्हा वाटेत मोठी मोठी मशिनरी नवीन नवीन येऊन पडलेली सुद्धा वाटेत तुम्हाला दिसेल. दहा ते पंधरा कोटीचं ह्या वर्षी सुद्धा सुद्धा इन्व्हेस्टमेंट आहे. जर ती भीती मला तुम्हाला काढण्यासाठी सांगायचं आहे की दौलत मी जर मी जर का राजकारण केलो तर दौलतकडे दुर्लक्ष अजिबात होणार नाही, जे तुम्ही आज स्वतःच अनुभवू शकता, तुमच्या डोळ्याने अनुभवू शकता. तुम्ही इथंच आहात आणि जस्ट मागच गेला, तुम्ही बाहेर पडल्या पडल्या तुम्हाला समजेल हे काय चाललंय, हे मोठं मोठं काय काय आलेलं आहे. अर्थातच साडेतीनचा पाच हजारला आम्ही नेलेला कारखाना पाचचा सहा हजारला कसा जाईल, सहाचा सात हजारला कसा जाईल हे मला बघायचं आहे. त्याला मी राजकारणात आलो काय किंवा नाही काय, त्या दौलतकडे अजिबात त्याचंही होणार नाही आहे. नाही या दौलतमध्ये कधी राजकारण येणार आहे. आता जसं सांगितलं काही वक्त्यांनी की ह्याच्यापूर्वी राजकारण असं होत होतं की विरोधकाचा ऊस जाळूनच आला पाहिजे, मे महिन्यातच आला पाहिजे, शेवटीच आला पाहिजे. आज माझ्या शेती डिपार्टमेंटला माझ्याकडून सक्त सूचना असतात, क्रमपाळीनुसार तो कुठल्या गटाचा, तो माझा की तुझा, माझा त्याच्याशी चांगला आहे की वाईट आहे काही बघायचं नाही. क्रमपाळीनुसार ज्याचा नंबर येतो त्याचा ऊस आलाच पाहिजे, तो वेळेवर काप तुटलाच पाहिजे, वेळेवर त्याचं क्रशिंग झालंच पाहिजे. आणि पुढे जाऊन माझी सुद्धा जबाबदारी आहे की तुमचं वेळेवर पेमेंट पण केलं पाहिजे. आणि ती त्या सगळ्या गोष्टी मी गेली पाच वर्ष पाळत आलेलो आहे, म्हणूनच कदाचित तुमचा सुद्धा माझ्यावर विश्वास बसलेला असेल आणि म्हणूनच तुम्ही ह्या एवढ्या संख्येनं आज इथं उपस्थित राहिलेला आहात. आताच मी बोलल्याप्रमाणे आता पाच हजारला आम्ही ऑलरेडी गेलेलो आहोत. आज सुद्धा काही मशिनरी आलेली आहे, ती सुद्धा इन्स्टॉल करणार आहोत. माझं राजकारणाचा दौलतवर परिणाम पडू देणार नाही ह्याचंच एक आता मळीकर साहेबांनी सुरुवातीला सांगितलं. आजचं वर्ष असं आहे की एवढ्या लवकर आमचा कारखाना कधीच तयार झाला नव्हता जो ह्या वर्षी झालेला आहे. आज तीन ऑक्टोबर आहे. प्रत्येक वर्षी कारखाना क्रशिंगसाठी तयार व्हायला ऑक्टोबर एंड येत होता, कधी कधी सुरुवातीला तर नोव्हेंबर महिना येत होता, कारण मशिनरीमधली बरीचशी कामं असत होती. कोरोनाचा मध्ये इश्यू आला होता, त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम आलेला होता.
पण आज आम्ही इकडे एक बाजूला राजकारणात जात असतेवेळी सुद्धा दुसऱ्या बाजूला दौलतकडं अजिबात दुर्लक्ष केलेलं नाही. आणि आज पहिली वेळ अशी आहे की आज तीन ऑक्टोबर आहे आणि आमचं बॉयलर प्रतिपादन होतंय. वाटलं आता ऍक्च्युअली क्रशिंग लायसन्स अजून मिळायला वेळ आहे, पण वाटलं आज जर का क्रशिंग लायसन्स मिळालं तर उद्या आम्ही कारखाना चालू करू शकतो, अशा परिस्थितीत आम्ही आज नेऊन ठेवलेला आहे. त्यासाठी मी माझ्या कर्मचारी कर्मचारी वर्ग आणि ऑफिसर वर्गाचं सुद्धा अभिनंदन करतो. तर अशा अशा ह्या गोष्टी काही जुळून आलेल्या आहेत. जसं तुम्ही प्रेम दिला तसं कर्मचारीने पण दिलं, सगळ्यांनी. जरा सुरुवातीला थोडंसं होतं हलकं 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 सगळं. साहेब बोलले कठोर स्वभाव, जरा असा कठोर स्वभाव माझा कडू वाटलेला असेल काही जणांना, पण तो त्यावेळी गरजेचा होता. त्यावेळी तो स्वभाव होता, कारण त्यावेळी सगळे लाईनमध्ये टाकायचं होतं, लाईनमध्ये आणायचं होतं. ज्यावेळी तुम्हाला माहीत आहे की आपण बैल किंवा म्हशी किंवा गाई घरी असतात, ती जर का आम्ही पाहिजे तसं जाऊन त्या कुरणात चरत नसेल तर थोडीशी एक छडी मारतो तिच्यावर, जेणेकरून ती तिथंच जाऊन तिनं चरावं. असं काही काही सवयी लावायला एक दोन चार छड्या पडल्या की पाचव्या वेळी म्हशीला सांगावं लागत नाही, ते बरोबर त्या ठरलेल्या रस्त्यानंच जाते. अशी जनावरं सुद्धा हे होतात. हे तर आपण तर पुरुष मंडळी आहोत, आपण तर ह्युमन बिईंग्स आहोत आपण, तर त्याच्यामुळं त्या थोडंसं करण्यासाठी माझा कठोर स्वभाव दिसलेला असेल, पण तो आज तुम्हाला कुठंच दिसणार नाही, कारण आज सगळं लाईनवर आलेलं आहे. तर आज मला छडी मारायची काय गरज आहे. पण त्या कठोर स्वभावामागं कुठेतरी एक कळकळ होती. कळकळ होती ती शेतकरी बंधूंच्या बाबतीत कळकळ होती, कारण हा कारखाना जर मी चांगला चालवू शकलो तरच तुम्हाला चांगला दर देऊ शकेन, आणि चांगला मी एकटा चालवू शकत नाही. चांगला चालवण्यासाठी मला त्याच्यासाठी तोडणी वाहता तुमच्यासोबत तोडणी वाहतूकदारांनी पण सपोर्ट केलं पाहिजे, आणि त्याच्याही पेक्षा जास्त मला कर्मचारी वर्ग आणि ऑफिसर वर्गानं सपोर्ट दिला पाहिजे. कारण शेवटी इथपर्यंत ऊस आल्यानंतर खरं जो प्रवास चालू होतो ऊसापासून साखरेचा, तो अहोरात्र, कारण आपला चार महिने ते पाच महिन्याचाच आजकाल सीझन असतो, त्यामुळे अहोरात्र कष्ट घेऊन, मग मी फक्त रात्रीचा दिवस करून चालत नाही, सगळ्यांनाच तो रात्रीचा दिवस करावा लागतो आणि चालवावा लागतो. तर असं सर्व वर्गातून मला गेल्या पाच वर्षामध्ये जे समर्थन मिळत आहे, जो सपोर्ट मिळत आहे, आणि त्या जीवावर मी आज इथं उभा आहे, तुमच्यासमोर उभा आहे आणि हा कारखाना भरभराटीला नेत आहे. इथून पुढे जाऊन जर का सांगायचं झालं तर पाच हजारला तर आम्ही गेलोय, आता बोलल्याप्रमाणे मला सहा हजार ते सात हजार क्रशिंग न्यायचं आहे. साहेब बोललेच की पाच पहिल्या पाच मध्ये आपला कारखाना आलेला आहे. त्या कारखान्याचं नाव दौलत आहे, हे कुठल्याही दुसऱ्या कारखान्याचं नाही आहे. त्यामुळे दौलत काय आहे ते हे तुम्हाला माहित आहे. दौलत ही दौलतला साजेशी राहिली झाली पाहिजे, त्या नावाला साजेशी पाहिजे दौलत झाली पाहिजे. त्यामुळे मी ह्या पहिल्या पाच वर अजून खुश नाही. मला हा कारखाना एक नंबरलाच नेऊन ठेवायचा आहे आणि मी तो ठेवणारच याची तुम्हाला ग्वाही देतो.
आता एक नंबरला जेव्हा म्हणेन तेव्हा सगळ्या बाजूने एक नंबरला तो गेला पाहिजे. नुसतंच एखादी गोष्ट गोष्ट करून मी आज सुद्धा तो एक नंबरला नेऊ शकतो, तसं नाही. एक नंबरला म्हणजे क्रशिंग चांगलं झालं पाहिजे. तुम्हाला पेमेंट सुद्धा वेळेवर आज देतो मी, हे असंच कायम वेळेवर मिळत राहिलं पाहिजे. तुम्हाला पेमेंट चांगलं मिळालं पाहिजे. आज मी शेजार पाजारच्या बरोबरीनं जे पेमेंट देतोय त्याच्यात सुद्धा जास्तीत जास्त कसं दिलं जाईल हे बघावं लागेल. त्याच्यासाठी मला अजून इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहेत. आणि ती राजकारणाचं सोडून द्या, तुम्ही विसरूनच जावा, ते ते असू देत नसू देत, ती इन्व्हेस्टमेंट इथून सुद्धा तीन चार वर्ष होत राहणार. इथं कसं सहा ते सात हजार, सात ते साडेसात हजार, आठ हजार पर्यंत क्रशिंग कसं जाईल हे बघेन. आणि ज्यावेळी ते क्रशिंग त्याला गेलं असेल, सोबत को जनरेशन प्लांट येईल, इथेनॉलची पण कॅपॅसिटी वाढेल, तर शंभर टक्के त्यावेळी मी फक्त chandgad तालुक्यातच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यात एक नंबरचा दर देणारा आपला दौलत कारखाना असेल. आणि त्याच वेळी मी समजेन की मी हा कारखाना एक नंबरला नेलेला आहे. हे करतेवेळी मी तुम्हाला सांगितलं, मी कधी राजकारण केलं नाही किंवा काही केलं नाही. मी फक्त शेतकरी बंधू हाच मी केंद्रबिंदू मानला. बऱ्याचशे प्रॉब्लेम्स होते, तुम्हाला मी सांगितले दोन हजार दहा सालपासून दोन हजार एकोणीस सालपर्यंत तुम्ही अत्यंत यातना भोगलेला आहात. तुमची पेमेंट्स नाही मिळाली, काय नाही मिळाली. आम्ही आल्या आल्या तुम्हाला माहिती असेल की जी दोन हजार सोळा सालची न्यूट्रिएंट्सची जी पेमेंट होती ती सुद्धा तुम्हाला देऊन टाकली. त्याच्यातून रिकामं झालो. कराराचे काही भाग असतात, एकशे अडुसष्ट कोटीचा ओझा आम्ही घेऊन आलेलो आहोत. केडीसीसीचं सगळ्यात पहिल्यांदा देणं होतं. तुम्हा सगळ्यांना, मला तर अभिमान होतोच होतो, तुम्हा सगळ्यांच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की दोन हजार दहा साली ज्या केडीसीसीनं हा कारखाना आपले पैसे देऊ शकले नाहीत म्हणून ताबा घेतला होता, टाळा लावला होता, आणि त्या केडीसीसी मागं जाधव साहेबांनी इतरांनी बऱ्याचशा चकरा मारल्या तरी पण ते होऊ शकलं नाही. जर का झालं तर ते आणि वाईटच झालं, आणखीन खड्डा वाढत गेला. मग ते तासगावकर आल्यावर असू देत, न्यूट्रिएंट्स आल्यावर असू देत. त्या केडीसीसीचं आज नव्वद टक्के कर्ज फेडलं गेलेलं आहे. येणाऱ्या एक वर्षामध्ये राहिलेले दहा टक्के फेडतं. दहा टक्के फिटल्यानंतर जाधव साहेब केडीसीसी वाल्यांना आपण इथं बोलवूया, त्यावेळी ते कुठल्याही ह्यानं बोट आपल्याकडे दाखवू शकणार नाहीत, सगळं कर्ज फिटलेलं असतंय. शांतपणे मस्तपैकी चहा पाणी करूया, कारण इथून पुढे केसी केडीसीसी वाले जर का आपल्याकडे आले तर चहा प्यायसाठीच येऊ शकतील, पैसे कुठलेही मागायसाठी येऊ शकणार नाहीत. असं मी असं मी दौलतला एका वर्षात करून टाकतोय. ही तुम ही पण तुमच्यासमोर मी एकदम शंभर टक्के ग्वाही देतोय. हे केडीसीसीचं कर्ज झालं की लगेचच जे येतंय, माझ्या मी एक प्लान ठरवलेला आहे, येते वेळीच मी सगळं आखून आलेलो आहे, त्या प्लाननुसार चाललेला आहे. त्या प्लानच्या मी पुढं आहे म्हटलं तरी चालेल, पण मागं अजिबात नाही. तसं बघायला गेलं तर मी एकोणचाळीस वर्षात मी कधीही फेडेन म्हणेन, जावा तुम्ही कोर्टात मध्ये, माझा करार कोणीही रद्द करू शकत नाही, हे पण मी तुम्हाला सांगतो. पण ते नाही, मी एक शेतकरी आईचा आणि गेटली कामगार वडिलांचा मुलगा आहे.
फडके साहेबांनी थोडक्यात तुमच्याशी बोलले होते. मी फक्त शेतकरी गिरणी कामगार वडील म्हणजे ते पण शेतकरीच, दोन महिने शे-, गावी येणार आणि शेतीच करणार. ह्या आई वडिलांच्या बरोबर मी स्वतः शेती केलेली आहे, असं नाही की मी त्यांना बघितलेलं आहे. मी स्वतः जसं बळ्या बाळा फडके साहेबांनी बोलले पेसाटी ओढणे, आमच्याकडे थोडासा धुळोपवाला भाग आहे, त्यामुळे कोळपा पेसाटी वगैरे येतं, इथं थोडंसं तुमचं रोपाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते प्रकार येत नाहीत. मात्र आमच्याकडे जरासे कष्ट जास्त घ्यावे लागतात इतर गोष्टींच्यासाठी. तर हे सगळं मी केलेलं आहे, त्यामुळे मला शेतकऱ्याचे कष्ट माहीत आहेत आणि त्या शेतकऱ्याच्या कष्टाला मोबदला किती मिळतो हे पण मला माहीत आहे. आज मी फक्त शेतकऱ्याचा मुलगा म्हणून शेतीच करत राहिलो असतो तर मी इथं नाही तिथं सुद्धा येऊ शकलो नसतो, कुठंतरी शेतातच भांगलत खुरपत बसावं लागलं असतं. मग ह्या सगळ्या व्यथा मी जर का जाणल्या आहेत तर अर्थातच मला तुमच्यासाठी चांगलं पेमेंट देणं तर क्रमप्राप्त आहेच आहे, पण तुमची जी देणी होती ती सुद्धा सगळी चुकवणं मला भाग आहे. इतरांनी वाढवून गेले असतील ते जाऊ देत, त्यांनी काय केलं असेल त्याच्याकडे मी बघणार नाही. मी एक वेगळा माणूस आहे, कुणी काय केलं म्हणून मी हे करावं नाही, मला काय करायचं आहे हे मी बघतो. तर आता मी तुम्हाला सांगितलं येणाऱ्या एक वर्षभरात केडीसीसी संपतंय, त्याच्यानंतर दोन हजार दहा अकरा सालची सर्वच्या सर्व तुमची ती देणी आहे ती हे केडीसीसीचं संपलं रे संपलं की दुसऱ्या दिवसापासून तुमची गाव वाईज बोलवलं जाईल. कारण दोन हजार दहा सालचे बरेचसे मयत पण झालेले असतील आमचे बिचारे कर्म शेतकरी बंधू, काहीचे बँक अकाउंट सुद्धा बदलले असते, बऱ्याचशा अडचणी असणार आहेत, त्या सगळ्या गाव वाईज बोलवल्या जातील, त्या सगळ्या रेक्टिफाय करून गेलेल्या आहेत आणि इमिजिएटली ते द्यायला सुरू करू. त्याची मी तुम्हाला आज इथं उभ्या उभ्या ग्वाही देतो. बरेच जण ह्या गोष्टीचा बराच मुद्दा उठवायला लागले, काही गरज नाही त्यांना मुद्दा उठवायची तर अधिकारच नाही, कारण ही देणी त्यांनी केलेली आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, काही अधिकार नाही त्यांना उठवायचा, पण उठवतात, उठवू देत. मी माझ्या जबाबदारीपासून पळून जाणारा माणूस नाही आहे. जर का मी एवढं सगळं दिलंय तर ती शेतकऱ्यांची पण सगळी देणार आहे, काही काही कामगारांची पण थोडीफार देणी मागची. माझ्या हितातलं एकही आजच्या घडीला तुम्हाला सांगतो, दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत माझ्या कारकिर्दीतला एक पैसा कुणाचा द्यायचा राहिला असेल तर दाखवा, कदापि शक्य नाही आहे. तो तर सोडूनच द्या, तरी आमच्याकडे बोटं दाखवली जातात. बोटं का दाखवली जातात? मग त्यांनी बोललेलं आहे, परत ते राजकारणात घुसल्यासारखं होईल, नाही मग बोलणार इथं ते. पण माझ्याकडे बोट दाखवायला पुढच्या काही वर्षामध्ये एकही बोट राहणार नाही शिल्लक, असं मी काहीतरी करून जाणार आहे. आणि दोन हजार दहा अकरा सालची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा आहे येणारा हप्ता, शेवटचा हप्ता केडीसीसीचा संपला रे संपला की ती देणी सुद्धा तुमची द्यायला सुरू होणार आहे. त्यामुळे पुन्हा तुम्हाला सुद्धा कित्येक जणांनी कुणी काही विचारलं तरी तुम्ही सांगा, तुम्ही तो तुम, तुम्हाला मी तो विश्वास देतो आणि तुम्ही विश्वासानं त्या माझा विश्वास घेऊन घरी जाऊ शकता आणि कुणालाही सांगू शकता की तुमचा विश्वास माझ्यावर आहे आणि ती देणी मिळणार आहे आणि तो विश्वास मी फोल ठरवून देणार नाही, याची तुम्हाला मी ग्वाही देतो.
त्याच्या व्यतिरिक्त मला या तालुक्यामध्ये आपण बऱ्याचशा सुधारणा करायच्या आहेत, दौलतच्या रूपानं असू देत किंवा इतर कुठल्याही रूपानं असू देत. त्याच्यासाठी सुद्धा त्याच्यासाठी पण सुद्धा मी बरेचसे प्रयत्न करणार आहेत. तुम्हाला माहीतच असेल आपल्या इथं बरेचसे सगळे जवळपास शेतकरी, एक कॉमन धाग्यानं आम्ही जुडलेलो आहोत की शेतकरी आहोत. सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले जरी लोक असले तरी कॉमन धागा एक आमच्यामध्ये शेतकरी आहे. शेतकरी नुसता शेतीवर जगू शकत नाही, त्याला काहीतरी जोडधंदा किंवा जोड नोकरी काहीतरी लागतं. त्याच्यासाठी सुद्धा मला बरंच काही करायचं आहे. शिक्षणाचं इथं बघितलं तर बोजवारा उडलेला आहे. आज पूर्वी गोलन कॉलेजेस होती, डिप्लोमा कॉलेज इथं होतं, ते बंद पडलं. आज इथं मला वाटतं B A B S C B com करण्यापलीकडे काही पर्याय राहिलेला नाही कॉलेज करायचं म्हटलं तर. आपल्या मुलांना बाहेर शिकायला जावं लागतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा काय करता येईल ते सोडून, म्हणजे शेवटी मुलं म्हणजे आपले शेतकऱ्यांचीच मुलं आली, सगळ्यांनाच प्रत्येकाला बाहेर जायला परवडतंय असं नाही आहे, शिक्षण घ्यायला परवडतंय असं नाही आहे. आपल्या इथं बऱ्याच काही होऊ शकतं, त्या गोष्टी झालेल्या नाहीत, ज्याच्याविषयी मी वारंवार बोललेलो आहे. कदाचित तुम्हाला काही लोकांना तर पाठसुद्धा झालेले असेल माझे रील्स वगैरे बघून. पण त्याच्या पलीकडे जाऊन शेतकरी बंधूंच्यासाठी मला सगळ्यात महत्त्वाचं इथं काय काम करायचं असेल तर हुमणी वगैरे होणं हा प्रकार ठीक आहे, तो जरा अवॉइड करता येईल, हळूहळू जो कमी होत चाललेला आहे आणि होत जाईल, बराचसा वातावरणावर पण तो असतो. पण सगळ्यात महत्त्वाचा भाग इथं आहे की आपल्या या chandgad Ajara Gadhinglaj भागामध्ये जर का यील्ड बघितलं तर ॲव्हरेज यील्ड आमच्याकडे येतं ते सत्तावीस टन पर एकर आहे. एका एकरला सत्तावीस टन आपण ऊस काढतो. आता कोण तीस चाळीस पस्तीस काढत असेल, कोणाला पंधरा सोळाच मिळत असेल, ॲव्हरेज सत्तावीस टन. इतर कुठेही तुम्ही गेलात, कोल्हापूर भागात जर अशी चांगली जमीन असते किंवा येऊन गडहिंग्लजच्या पूर्व भागात गेलात तर तिथं तुम्हाला चाळीस पन्नास साठ पर्यंत जातात. तर माझा पहिला, आता मी एक माती परीक्षणसाठी काही माणसं दिल्लीला गेलेले आहेत, त्याचा अभ्यास करून येतील आणि एक सॉइल टेस्टिंग लॅब इथं हे करणार आहे. कारण कसं असतं आपल्या इथं शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, शेतकरी बंधूंचं प्रॉपर गायडन्स मिळालेलं नसतं. त्यामुळे शेजाऱ्यानं युरिया घातला मी पण युरिया टाकायचा, शेजाऱ्यानं डीएपी टाकलं मी पण डीएपी टाकायचं, किंवा शेजारच्या गावातल्यानं एनपीके टाकलं काय वीस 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 टाकलं आपण पण वीस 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 टाकायचं. तसं होत नसतं. पीक जर का चांगलं यायचं असलं तर त्या जमिनीमध्ये त्या पिकासाठी काय गरज आहे सगळ्यात अगोदर, आणि त्या पिकासाठी गरज असलेल्याची कमतरता काय जमिनीमध्ये आहे हे जाणून घेण्यासाठी सॉइल टेस्ट झाली पाहिजे. आणि ती कमतरता जाणून ती कशी वाढवता येईल. समजा एखाद्या एनपीके म्हणजे नायट्रोजन, फॉस्फेट आणि पोटॅशियम समजा तुमचं एनपीके मधलं एन आणि पी असेल आणि के नसेल आणि तुम्ही सगळे एनपीके टाकणार, तर तुम्हाला मग पोटॅशची कमी असेल तर पोटॅशच कसं जाईल? तर ह्याच्यासाठी आज सगळ्यात महत्वाचं काय आहे तर त्या मातीचं परीक्षण करणं. प्रत्येक गावातली माती वेगळी असते, एकेका गावात तर तीन वेगवेगळ्या प्रकारच्या मात्या असतात. कुठं लाल असते एका बाजूला, जर का नदीकडे गेला तर थोडी काळी होते, मशार माती होते, कुठं ठिसूळ माती असते. तर ह्या सगळ्या गोष्टींचं परीक्षण करावं लागेल. हे पण काही मोठं काम नाही आहे. एक सॉइल टेस्टिंग सेंटर टाकणं आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला कुठलं बियाणं आणि कुठलं खत हे सांगणं. शंभर टक्के तुम्हाला सांगतोय सत्तावीस वरून चाळीस टनापर्यंत जायला तरी काही अडचण येणार नाही. हे केल्यानंतर सुद्धा तुमचं जे आज शेवटी कसं जमीन आपण वाढवू शकत नाही, जमिनीमध्ये पीक कसं वाढेल हे बघायचं आहे. हे जरी केलं तरी आज समजा तुम्हाला एक तीन हजार रुपये ढोबळ धरूया की तीन हजार रुपये एकतीसशे रुपये मिळतात. तीस टन जर का तुम्ही ऊस घेत असाल तर तीस दुनी साठ, सहा हजार, साठ सत्तर हजार रुपयाच्या आसपास मिळत असेल. तर ते चाळीस टन जर का तुम्ही पीक घेऊन घेतला तर एक लाख सव्वा लाखाच्या आसपास तुम्हाला उत्पादन मिळेल. म्हणजे एक एकर शेतीमधून तुम्ही जर का पिकाची उत्पादन क्षमता वाढवला तर तुम्हाला चाळीस ते पन्नास हजारचा ॲडिशनल फायदा मिळेल. ह्या अशा काही गोष्टी आहेत ज्या मला कॉन्सन्ट्रेट करायच्या आहेत आणि मला माझ्या शेतकरी बंधूंची उत्पादन क्षमता वाढवून त्यांचं कसं आर्थिकदृष्ट्या फायदा होईल हे बघायचं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठी जात्या जाता मी एवढंच म्हणेन की याच्यासाठी मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत, ते मिळा मिळावेत ही माझी अपेक्षा बाळगतो आणि मी माझे चार शब्द.